सोनालीचा रंगांचा प्रवास.
एका गावात एक 13 वर्षाची गोड मुलगी राहत होती. तीच नाव होतं सोनाली. सोनालीला लहानपणापासून चित्रकलेची फारच आवड होती. ती रंगांशी खेळायची, कागदावर नवनवीन चित्र काढायची. एकदा तिच्या शाळेतल्या चित्रकलेच्या स्पर्धेत सहभागी होण्याचा तिनं निर्णय घेतला. पहिल्यांदाच तिनं खूप मेहनत घेऊन एक सुंदर चित्र काढलं. पण त्या स्पर्धेत तिचं चित्र बाकी सगळ्यांच्या चित्राच्या तुलनेत साधं दिसत होतं. मग शेवटी निकाल लागला आणि ती हरली. तिला खूप वाईट वाटलं. मी चांगलं चित्र काढू शकत नाही, मला जमणार नाही, असं तिच्या मनात आलं. तिचा चेहरा अगदी कोमेजून गेला. पण तिच्यातील गुणाची जाण असणाऱ्या चित्रकलेच्या बाईंनी तिला एक मोलाचा पण छोटासा सल्ला दिला. सोनाली, अपयश म्हणजे तुझी ओळख नाही. ते फक्त सांगतं की अजून खूप काही शिकायचं बाकी आहे. तू जर प्रत्येक चूक लक्षात ठेवली आणि सुधारत गेलीस तर तुला कोणीच रोखू शकणार नाही. म्हणून तर अपयशाला यशाची पहिली पायरी मानली जाते. सोनालीनं ठरवलं की ती हार मानणार नाही. तेवढ्याच उत्साहानं ती दररोज नवे रंग, नवे स्ट्रोक्स, नवे तंत्र शिकायला लागली. यूट्यूब व्हिडिओ, आर्ट बुक्स, सोप्या कलाकृतीचा वापर करून नवनवीन डिझाईन बनवणे, तसेच सगळ्यात महत्त्वाचं तिच्या बाईंचं मार्गदर्शन, ह्या सगळ्याचा तिनं उत्तम प्रकारे वापर केला. एक वर्षानंतर ती पुन्हा त्याच स्पर्धेत सहभागी झाली. यावेळचे तिचं चित्र इतकं सुंदर होतं की पहिला नंबर व एक उत्कृष्ट चित्रकार म्हणून तिला पुरस्कार मिळाला. जिंकताना तिच्या चेहऱ्यावर फक्त एकच स्मितहास होतं आणि एकाच वाक्यात तिनं आपले मनोगत व्यक्त केले की हरल्यानंतरच ती जिंकायला शिकली. कारण तुमचं अपयश नेहमी खेळाडू वृत्तीनं घेतलं तरच तुम्ही जिंकू शकता. तुम्हाला खरंच माझी ही गोष्ट आवडली असेल तर एक नवीन गोष्ट घेऊन मी लवकरच येईन. सो माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.